नमस्कार महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई मराठवाडा विभाग छत्रपती संभाजीनगर शाखेच्या वतीनं मराठवाड्यातील पत्रकार बांधवासाठी मराठवाडा विभागीय अधिवेशन पंधरा जून रविवार रोजी छत्रपती संभाजीनगर येथे संत एकनाथ रंगमंदिर येथे आयोजित करण्यात आलेले आहे या अधिवेशनामध्ये आपण पत्रकारांसाठी भारतीय माध्यमांचा डी एन ए कोणता या विषयावरती परिसंवाद आयोजित केलेला आहे या परिसंवादामध्ये उद्घाटक म्हणून इतर मागास बहुजन कल्याण समितीचे दुसऱ्याच मंत्री अतुलजी सावे साहेब हे उपस्थित राहणार आहेत संवादक म्हणून अश्विनी डोके या पुण्या येथील आपल्या कार्यक्रमासाठी संवादिका म्हणून उपस्थित राहणार आहेत सहभागी वक्ते यामध्ये सरिता कौशिक बी माझा मुंबई ह्या उपस्थित राहणार आहेत सुधीर गवानी सर माजी कुलगुरू अशोक वानखेडे सर राष्ट्रीय अध्यक्ष हे या कार्यक्रमाच्या या परिसंवादाच्या दा अध्यक्षस्थानी राहणार आहेत संघटनेचे संस्थापक अध्यक्ष संजय भुकरे याही या परिसंवादामध्ये उपस्थित राहणार आहेत आणि सहभाग घेणार आहेत संजय सोनवणी ॲडव्होकेट महेश भोसले अविनाजी वानखेडे सुशील कुलकर्णी गोविंदी वाकडे या परिसंवादामध्ये आपल्याला भारतीय माध्यमाचा डी एन ए कोणता माध्यम माध्यमांचं भूत वर्तमान आणि भविष्य काय असेल या संदर्भात चर्चा करणार आहेत तसेच या परिसंवादानंतर आपण या विभागीय अधिवेशनामध्येच मराठवाडा भूषण म्हणून पुरस्कार आपण या मराठवाड्यातील नामवंत व्यक्तींना जे देणार आहोत संघटनेच्या वतीनं या कार्यक्रमासाठी या उद्घाटक म्हणून आपले जिल्ह्याचे पालकमंत्री संजयजी शिरसाट साहेब हे उपस्थित राहणार आहेत तसेच महामंडलेश्वर स्वामीजी शांतिगिरी महाराज हेही प्रमुख पाणी म्हणून उपस्थ उपस्थित होणार आहेत आणि आपण आटीही जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांना या उद्घाटन सोहळ्यास उपस्थित राहण्याचं निमंत्रण दिले दिलेलं आहे आणि ते आपल्या या आ, मेळाव्याच्या अधिवेशनाच्या उद्घाटनासाठी आणि कार्यक्रमासाठी येणार असल्याचे आपल्याला सांगितलेले आहे त्यामध्ये आपले कॅबिनेट मंत्री पालकमंत्री नांदेडचे अतुलजी सावेसर आहेत पंकजा मुंडे आहेत साहेब आहेत वेगनाथाई वोर्डीकर साहेब आहेत ताई आहेत भागवतजी खासदार खासदार भागवतजी कराड साहेब आहेत चंद्रकांतजी माजी खासदार चंद्रकांतजी साहेब आहेत आमदार प्रदीप जयस्वाल साहेब आहेत प्रशांत जे आहेत आणि संजय केनेकर जे आहेत कन्नडचे आमदार संजना ताई जाधव याही या कार्यक्रमास उपस्थित राहणार आहेत अनुराध ताई चव्हाण जयदीप कवाडे अध्यक्ष लघु उद्योग विकास महामंडळ हेही या कार्यक्रमासाठी आपल्या उपस्थित राहणार आहेत तर माझं अशी विनंती आहे सर्व छत्रपती संभाजीनगर शहर जिल्हा आणि मराठवाड्यातील पत्रकार बांधवांना आपण जे हे अधिवेशन छत्रपती संभाजीनगरमध्ये आयोजित केलेलं आहे त्या अधिवेशनाला जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून या अधिवेशनाची लाभ जी आणि मार्गदर्शन अशी मी सर्व पत्रकार बांधवां विनंती थँक्यू